कोकणात असंख्य शिवालये आहेत, परंतु प्रत्येक ठिकाणची एक वेगळीच खासियत, प्रत्येक ठिकाणचं सौंदर्य वेगळं. असेच एक सुप्रसिद्ध शिवालय म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील राजवाडी येथील सोमेश्वर देवस्थान, जिथे आहे गरम पाण्याचे कुंड, ज्याचा अभ्यास करण्यासाठी येथे शैक्षणिक टूर्स देखील येतात. कुंडाच्याच बाजूला आहे सोमेश्वर शिवमंदिर.
आणि हे असे दोन गाभारे तुम्हाला कुठेच बघायला मिळायचे नाही, खाली आणि वरती. आणि पुरातत्व विभागवाले जे येतात ते सांगतात की हेमाडपंथी आहे 7व्या शतकातलं.
संगमेश्वरमधील गोळवलीपासून राजवाडी हे जवळजवळ 1 किलोमीटर अंतरावर आहे. इथून जातानाचा रस्ता थोडा अरुंद आहे आणि खड्डे सुद्धा आहेत, परंतु दुतर्फा मात्र मस्त झाडी आहे आणि मध्येच हा पूल लागतो, त्यावरून कोकण रेल्वेचा ब्रिज गेलेला आहे. निसर्गवारी राजवाडी ब्राह्मणवाडी असा बोर्ड इथे पाहायला मिळाला.
काका, ते गरम पाण्याचा कुंड कुठे आहे?
100 मीटरवर.
100 पुढे जाऊ सरळ.
सरळ जाऊन साईबाबाचं मंदिर आहे ना,
इथून सरळ जाऊ.
साईबाबाचं मंदिर भेटेल एक 100 मीटरवर.
हा.
सरळ जायचं, इकडे नाही वळायचं.
अच्छा.
आणि सरळ जायचं.
हा.
परत इकडे सरळ गेल्याच्या नंतर इकडे एक रस्ता जाईल वरती गावामध्ये.
हा.
समोरच मंदिर आहे, बोर्ड लावलेला आहे.
अच्छा, धन्यवाद.
हे आलं साईबाबांचं मंदिर. आता इथून पुढे जायचं. इथं पोचल्यानंतर या शांत आणि घनदाट परिसरावरून नजर भिरभिरू लागली आणि लक्ष गेलं ते उंच फुललेल्या जास्वंदीच्या झाडावर. एवढ्या उंच वाढलेल्या आणि फुललेल्या या झाडाने इथं खेचूनच आणलं.
सुस्वागतम. श्रीदेव सोमेश्वर मंदिर आणि गरम पाण्याचे कुंड, राजवाडी ब्राह्मणवाडी. ओम नमः शिवाय. अशी सुंदर अशी कमानी असून समोर पक्का रस्ता बांधलेला दिसतो. इथून जाताना या उंच उंच झाडांकडे पाहत जावंसच वाटतं. कोकणातील ही वनराई साग, आंबे, नारळाची झाडं आणि विविध प्रकारच्या छोट्या मोठ्या झाडांनी नटलेली आहे. या झाडाच्या बुंद्याशी अनेक वारुळं पाहायला मिळाली. एवढ्या शांत परिसरातून जात असताना वाऱ्याचा आवाज आणि पक्ष्यांचं हितगुज मात्र छान ऐकायला येतं. जंगलातली ही उंच उंच झाडं आपल्याला कित्येक वर्षाचं काहीतरी सांगू पाहताय असं वाटतं. तसंही कोकणाला लाभलेला हा निसर्ग म्हणजे प्रेम आणि भक्तिभाव यांचा जणू आशीर्वादच आहे असं वाटतं. गरम पाण्याचे कुंड आणि मंदिराकडे जाताना आपण ह्या पक्ष्यांच्या आवाजामध्ये आपोआप गुंतत जातो. संपूर्ण भारतात 340 ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. त्यापैकी महाराष्ट्रात 28 आहेत आणि त्या 28 पैकी कोकणामध्ये 18 ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत.
पक्ष्यांचं हितगुज आणि निसर्गरम्य परिसर पाहत पाहत आपण गरम पाण्याच्या कुंडाजवळ कधी येऊन पोहोचतो ते कळत देखील नाही. इथून ही सोमेश्वर मंदिरात जाण्यासाठी वाट असावी. इथून हे कौलारू दिसतंय ते सोमेश्वरांचं मंदिर आहे. आणि इथे समोरच आहे जांभ्या दगडांनी बांधलेले कौलारू गरम पाण्याचे कुंड. या कुंडाचा जीर्णोद्धार शंकर पांडुरंग साने यांनी 1960 रोजी केला असं समजतं. गरम पाण्याच्या झऱ्यांना उन्हेरे असे देखील म्हणतात. पावसाच्या जमिनीत खोलवर मुरणाऱ्या पाण्यापासून उन्हेरांची निर्मिती होत असते. अनेक उन्हेरे ज्वालामुखीच्या प्रदेशात आढळतात. अशा प्रदेशात शिलारसाचे वास्तव्य भूपृष्ठालगत खोलीवर परंतु जमिनीच्या वरच्या थरालगत असते. इथे स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या स्नानासाठी वेगवेगळी सोय केलेली आहे, पण आंघोळीसाठी मात्र मग आणि बाटली जवळ असणं गरजेचं आहे. इथे अतिशय महत्त्वाच्या सूचना लिहिलेल्या आहेत आणि त्या पाळणं गरजेचं आहे, कारण इथलं पाणी देवाच्या पूजेसाठी जाते. भूपृष्ठावरील पाणी खडकाच्या फटीमधून खाली झिरपते. असे झिरपणारे पाणी शिलारसाच्या सान्निध्यात येताच तापते, प्रसरण पावते, त्याच्या काही भागांची वाफ होते. हे तापलेले पाणी खडकामधील नाळींमधून भूपृष्ठाकडे ढकलले जाते व उन्हेऱ्यांच्या रूपाने बाहेर पडते. बऱ्याचदा अशा पाण्यात खडकामधील गंधक वगैरे सारखे द्रवपदार्थ विरघळतात. काही उन्हेऱ्यांमधून असे गंधकयुक्त पाणी बाहेर येत असते. अशा पाण्यात स्नान केल्याने काही त्वचारोग बरे होऊ शकतात.
बेडूक मरून पडलेत.
हा, गरम पाणी आहे ना ते.
पाण्यातून मस्त गरम पाण्याच्या वाफा येत असतात.
सरकार म्हणाले की इकडच्या यांच्यात नाही आहे.
Okay, quiet. Yesterday, sir has explained you about this. What is a hot water spring and why does it happen? Everyone remembers it. I don't need to repeat it, right? No, it's not allowed. Can you feel the heat? So it's a geothermal phenomenon. What happens is if you go dig down to the earth, there is hot lava. Okay? And this is like a earthquake prone area. So where the cracks get formed into the earth core area. And from those cores, the whatever the heat of the lava is there, it starts coming up, the vapors. And that gets mixed with the water which is flowing above the springs. And that's why water gets heated. This water has the presence of sulfur, what sir said that, like only few in Konkan have sulfur presence. It is considered that this water is also like useful for some skin diseases. Do you think any animal can survive in this water? What will that animal?
इथूनच श्रीदेव सोमेश्वर मंदिरात जाण्यासाठी रस्ता आहे. असं हे इथलं आध्यात्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाचं असलेलं स्थान. वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाचं असल्याकारणाने इथे आम्हाला यावेळेला शैक्षणिक टूर देखील पाहायला मिळाले.
If you have doubts, we'll solve it in the
इथलं प्राचीन शिवमंदिर कौलारू असून लाकडी कोरीव कामाने सजलेलं आहे. कोरीव कामांचा हा ठेवा कायमचा जपता आला तर ही कला चिरकाळ टिकून राहील.
सा सा नि प ग प ग सा. शंकर महादेव देव शंकर महादेव देव शंकर महादेव देव सेवत सब जागे शंकर महादेव देव सेवत सब जागे शंकर महादेव देव. जटा मुकुट शीस गंगे जटा मुकुट शीस गंगे जटा मुकुट शीस गंग वाहन तेरी अति प्रचंड. गौरी अर्धांग संग रंग भंग साजे शंकर महादेव देव. शंकर महादेव देव शंकर महादेव देव शंकर महादेव देव. आ आ आ शंकर महादेव देव सा आ आ शंकर महादेव देव. सा ग प ग प नि प नि सा नि ध प ग प ग सा सा ग सा ग प ग प सा नि प ग प नि सा नि प ग प नि सा ग सा नि प ग प ग सा. शंकर महादेव देव देव शंकर महादेव देव. आ आ शंकर महादेव देव. आ आ शंकर महा ग प नि ध प प ग प ग सा सा ग सा ग प ग प ग प नि प नि प नि सा प नि सा ग सा नि प नि सा नि प प ग प नि ध प प ग प ग सा. शंकर महादेव देव. सा ग प नि प नि सा प नि सा ग सा नि प ग प नि सा नि ग प नि सा नि प ग प ग सा. शंकर महादेव शंकर महादेव देव. सेवक सब जागे शंकर महादेव देव. शंकर महादेव शंकर महादेव देव शंकर महादेव देव. सेवत सब जागे शंकर महादेव देव.
दुमजली गाभाऱ्यात जाण्यासाठी उजव्या बाजूला पायऱ्या आहेत, परंतु त्यातली एक पायरी निसटल्यामुळे पुजाऱ्यांना असं चढावं आणि उतरावं लागतं. या मंदिराबद्दल पुजाऱ्यांनी संपूर्ण माहिती सांगितली.
माझं नाव शंकर महादेव लिंगायत, पुजारी आहे. आणि हे जे मंदिर आहे हे सोमेश्वर म्हणजे महादेवाचं मंदिर, सोमेश्वर मंदिर म्हणून म्हणलं गेलं. आणि हे जे वरचा जो गाभीर आहे ना, तिथे गणपती आहे, खाली महादेवाची पिंड आहे. हा इथे कळस आहे वरचा, कारण मंदिराच्या वरती तो पडला की काय झालं ते माहिती, त्याची माहिती नाही, परंतु आक्रमण झालं तेव्हा पडला असेल, तो वरती चढवला गेला नाही, पण तो दर्शनासाठी नंदीच्या पाठी ठेवला गेला. म्हणजे समोरून येताना प्रथम गणपतीचं दर्शन, कळसाचं दर्शन, नंदीचं, नंतर मग शंकराचं दर्शन. आणि हे असे दोन गाभारे तुम्हाला कुठेच बघायला मिळायचे नाही, खाली आणि वरती.
अच्छा.
आणि हे जे मंदिर आहे हे संपूर्ण याचं आहे, ते पूर्वी पांडवकालीन आहे असं सांगतात पूर्वीचे लोक. आणि पुरातत्व विभागवाले जे येतात ते सांगतात की हे हेमाडपंथी आहे 7व्या शतकातलं.
अच्छा.
हां, आणि या बाजूने आहे इकडून असं इथे खाली बघा, ही जी बारी दिसते ना, अशी बारी तिथे आहे, समोरची विटा ठेवलेली आहे ना ती बारी.
हं, हं. हं, हं.
तर तिथून भुयार आहे,
हं, हं.
म्हणजे शिवाजी महाराज इथून ते भवानीगड म्हणून आमच्याच गावामध्ये जवळ आहे, इथून 2-3 किलोमीटर तरी, 3 किलोमीटर.
हं, हं. हं.
तर त्या मंदिरावर, भवानीच्या मंदिरामध्ये इथून ते भुयार जातं.
हं.
आणि पूर्वी शिवाजी महाराज त्या भुयारी मार्गे इथे पूजेला यायचे.
हं.
आणि हा जो दरवाजा आहे आत जाण्याचा, तसाच पाठीमागे ते बघ तिथे समई लावलेली आहे, तिथे पूर्वी दरवाजा होता, 2 दरवाजे होते, पाठीमागूनही दरवाजा आणि इकडूनही दरवाजा.
हं. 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 हं, हं. हं, हं.
पण आम्ही पुजारी आणि ब्राह्मण यांच्याशिवाय आत कोणी जात नाही.
अच्छा.
हां, आणि ते भुयार इकडे ह्या बाजूला दाखवलेलं आहे, हे बघा, ही लादी ठेवलेली आहे, इकडून असं येतं, अशीच बारी खाली, आणि ते असं तिकडे भवानीगडला जात होते.
हं. हं, हं. हं. हं.
आणि इतर कुणाला आतमध्ये जायला नाही ना इतर लोकांना, म्हणून ही इथे व्यवस्था अशी केलेली आहे की इथे जर तुम्ही पाणी ओतलं, आता कोणीच ओतत नाही, पण इथे जर तुम्ही ओतलं तर शंकराचे ते तिथे अभिषेक पात्रामध्ये जाऊन पडतं ते, म्हणजे इतर लोकांना इथून अभिषेक करता येतो, अशी व्यवस्था केलेली आहे.
हं, हं. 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 अच्छा.
हां, आणि हे नंतरचं बांधकाम आहे, पण त्याचा सुद्धा कालावधी सांगू शकत नाही त्या लाकडाचा, कारण ही अख्खी लाकडं खंड खांब, कारण एवढं झाड आता हे मिळणार नाही, बघायला सुद्धा नाही.
हं. हं. पुरातनच वाटतंय ते. हं, हं. कोरीव.
हा आपला झाडाचा साड आहे,
हं. म्हणजे बाहेरचं साल काढून आतलं जे राहिलं
आतला जो मधला भाग असतो ना तो आहे साड म्हणजे.
त्याला साड म्हणतात.
सगळे खांब तसेच झाड आहे, ते खाली दगड आहे, त्याच्यावरती खांब आहे, हा अख्खा अखंड खांब आहे.
हं.
हे टोटल 10 खांब आहे. हे इकडे आतमध्ये 6 आणि बाहेर 4.
हं. अच्छा.
महाशिवरात्रीला उत्सव असतो 3 दिवसाचा.
हं, हं. हं.
ते 3 दिवसामध्ये आम्ही 11 प्रदक्षिणा मंदिराभोवती पालखी फिरते.
हं.
पहिल्या दिवशी शिवरात्रीच्या आदल्या दिवशी 3 प्रदक्षिणा, शिवरात्रीच्या दिवशी 5 प्रदक्षिणा आणि शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी 3 प्रदक्षिणा, अशा 3 दिवसामध्ये 11 प्रदक्षिणा पूर्ण करतो.
हं.
म्हणजे उत्सव खरा महाशिवरात्रीचा एकच दिवस, पण प्रदक्षिणा देवाच्या 3 दिवस होतात.
हं. 3 दिवस.
हां. आणि श्रावण सोमवारमध्ये प्रत्येक सोमवारी इथे भजन असतो, त्याला आम्ही एक्का म्हणतो.
हं.
तो आज सकाळी जर आम्ही चालू केला तर दुसऱ्या दिवशी सकाळी आटपतो. हे प्रत्येक सोमवारी असतो ते. आणि भरपूर नेहमी जे येणारे आहेत ते लोक इथे येतात, म्हणजे भरपूर लांबून लांबून लोक येतात इथे.
तर
गरम पाणी जे आहे ते तुम्ही जर आंघोळी केली त्या पाण्याने तर अंगावरती खरूज काटा राहत नाही.
हं.
पुन्हा तुम्ही लांबून प्रवास करून आलात तर काही लोकांचे पाय सुजतात, त्यांनी जर आंघोळी केली तर सूजबीज सगळी उतरून जाते.
हं, हं.
भूक चांगली लागते, झोप चांगली लागते. अंगावरती काय जर उठलेलं असेल तर ते सुद्धा नाहीसं होतं.
अच्छा.
देवाला सुद्धा 2 वेळ पूजा असते, सकाळ संध्याकाळ.
हं, हं.
तर ते पाणी वरचं तुम्ही आत्ता जे आंघोळी करत होता त्या कुंडातलं पाणी देवाला पूजेसाठी.
इथे काय असं इथे सारवलेलं नाही का?
इथे पाणी जायला 2 वेळ पूजा होते ना, देवावर जे पाणी सांडतं ते पाणी जायला रस्ता नाही त्याला.
अच्छा. हां. अच्छा.
तर ती खाली जमीन आहे ना, माती, तर ते पाणी मातीमध्ये जिरतं आणि त्याच्यातून तो ओलावा राहतो ना, त्याच्यामुळे ते उकीर आल्यासारखं होतं.
हां. अच्छा. ओके ओके. तुमच्याकडे पिढी जात आहे हे?
पिढीचं त्याला आजोबा पंजोबा पूजा करणारे
अच्छा. आपलं कसं ना? अच्छा.
लिंगायत.
लिंगायत. आणि हा बाहेर त्रिपुर आहे हा बघा. आणि हा आत येण्याचा गेट आहे, मेन गेट. तो पडलेला आहे झाड
अच्छा.
अच्छा, हा गेट आहे.
आहे, हा गेट आहे
ओके.
आम्ही विचार करतोय नक्की.
दरवाजा. त्रिपुराच्या काय पायऱ्या पडलेल्या आहेत, म्हणजे फार जुना आहे ना तो, पांडवकालीनच आहे तो पण.
हं, हं. हं. हं.
हे गरम पाण्याचं कुंड ते सुद्धा पांडवकालीनच आहे, आत्ताचं काही नाही. आणि आजच तो साफ करून गेला, आता पौर्णिमा आहे ना, आजच साफ केला.
चढतात याच्यावर अजूनही? अच्छा.
गवत वगैरे झाडे येतात त्याच्यात, आणि ते झालंय का आता तो लूज झालेला आहे.
हां हां. हां. अच्छा. हां.
हां, ती झाडे त्याच्यामध्ये.
भवानीगड.
हां,
भवानीगड तिकडे वरती मंदिर आहे भवानी मातेचं, शिवाजी महाराजांचं.
हा.
तिकडून जावं लागतं, तिकडून जावं लागतं.
हे उंच डोंगर दिसतो ना, हे भवानीगड म्हणून वरती भवानीचं मंदिर आहे.
हां, हां.
गार पाण्याच्या दगडाच्या, काळ्या दगडाच्या 7 टाक्या आहेत.
हं.
त्याच्यामध्ये पाणी आता कमी आहे, पाण्याची लेवलच जमिनीतली कमी झालेली आहे, त्याच्यामुळे ते कमी आहे. आणि त्या बाजूला ते मंदिर आहे.
हं.
वर म्हणजे
अच्छा.
हां, मंदिर इकडून
कबूल होता ते
थांबा, फोटो काढतात.
बाजूला कडवई म्हणून गाव आहे, त्या कडवई गावाकडून रस्ता आहे.
थांबा सांगतो तरी पुढेच जात.
हं, हं.
मंदिराच्या पायथ्यापर्यंत जात होतो, म्हणजे या गडाच्या वरती चालत जावं लागतं पायऱ्याने.
हं, हं. हं. अच्छा, म्हणजे तिकडून त्या रस्त्याने जायचं आणि
हां, तिकडे जायचं त्या बाजू. पुन्हा पायवाट पूर्वी होती, पण
ओके.
हे तो डोंगर दिसतो काय बाबा?
आता का वाटा सगळ्या बुजल्या, कोणी शेती वगैरे करत नाही ना, त्याच्यामुळे सगळ्या वाटा जायला समजत नाही आला.
तिथं माणूस आहे कोणतरी. ते बघ इथे.
नाही तर इकडून चालत जावं लागायचं. तर
अच्छा.
मुलाखत चालू आहे.
त्या बाजूने रस्ता आहे दुसऱ्या गावात. तिकडून आत शिरते गाडी आणि त्या पायथ्यापर्यंत जाते गडाच्या.
तेही असं शिवकालीन आहे बांधकाम इथे यायला.
तिथून भुयार आहे तिकडे आतमध्ये.
मग
तिकडे वरती तोफ बी आहे महाराजांची दगडी दाखवलेली.
अच्छा,
हां, त्या दगडामध्ये काळ्या दगडाच्या 7 टाक्या आहेत पाण्याच्या.
काळ्या दगडाच्या.
हां, त्याला आता पूर्वी पाणी असायचं त्याला, आता म्हणजे पाण्याची पातळी जमिनीतली कमी झाली.
हो हो. हां, बरोबर बरोबर.
शंकर महादेव देव शंकर महादेव देव शंकर महादेव देव शंकर महादेव देव सेवत सब जागे शंकर महादेव देव सेवत सब जागे शंकर महादेव देव जटा मुकुट शीस गंगे जटा मुकुट शीस गंगे जटा मुकुट शीस गंग वाहन तेरी अति प्रचंड गौरी अर्धांग संग रंग भंग साजे शंकर महादेव देव.
ही शंकर आहे, पार्वती आहे.
हं. हं.
ही पुन्हा पिंड येते बाहेर, आत कोण जात नाहीत ना, पुन्हा इथे पूजा करण्यासाठी ठेवलेला आहे.
अच्छा, अच्छा.
इथे नंदी आहे, हा गणपती आहे, ही पार्वती.
हं, हं, हं. हं.
पण ह्यांची नावं बरोबर माहिती सांगता येणार म्हणजे त्यांच्याच पैकी आहेत, म्हणजे काळ भैरव वगैरे म्हणतात ना,
हं, हं.
हां,
अशापैकी आहेत. अंगारा लावला.
इथे हां.
गुरुजी सांगत असलेल्या माहितीमध्ये गुंग होऊन गेलो होतो, परंतु उशीर होऊ लागला म्हणून बाहेर पडलो. पण इथलं वातावरण काही लवकर जाऊ देईना, त्यामुळे इथे फिरण्याचा मोह आवरता येईना. या कमानीतून बाहेर पडलो तर समोर शेतच शेत पसरलं होतं. या शेतातून मार्ग काढत असेच पुढे गेलो की झुळूझुळू वाहणारी नदी पाहायला मिळते. मुंबई गोवा हायवेवरून संगमेश्वरवरून जात असताना rajwadi येथे हे मंदिर आहे. हे मंदिर आणि गरम पाण्याचे कुंड पाहण्यासाठी आवर्जून यावे असे हे ठिकाण. हर हर महादेव.